मकर संक्रांत ते रथसप्तमीच्या काळात तान्ह्या बाळाचं तसंच पाच वर्षांपर्यंतच्या मुलामुलींचं बोरन्हाण केलं जातं. हे बोरन्हाण कसं करावं, हे बोरन्हाण का करतात, या बोरन्हाणाने बाळाला, मुलाला किंवा मुलीला काय लाभ होतो, चला जाणून घेऊया. पण त्याआधी लहान बाळाचं बोरन्हाण का केलं जातं यामागचं खरं कारण तुम्हाला माहिती आहे का? ही फक्त परंपरा आहे की शास्त्रीय कारणही आहे? आजच्या व्हिडिओत आपण बोरन्हाण का करतात हे सविस्तर जाणून घेणार आहोत. स्वागत आहे तुमचं आपली संस्कृती चॅनलला. सबस्क्राईब नक्की करा. मकर संक्रांत ते रथसप्तमीच्या काळात तान्ह्या बाळाचं तसंच पाच वर्षांपर्यंतच्या मुलामुलींचं बोरन्हाण केलं जातं. हे बोरन्हाण कसं करावं, हे बोरन्हाण का करतात, या बोरन्हाणाने बाळाला, मुलाला किंवा मुलीला काय लाभ होतो, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, बोरन्हाण हा एक शिशु संस्कार आहे. आईच्या गर्भातून बाहेर आल्यावर या सृष्टीशी, ऋतुमानाशी जुळवून घेत साजरा केला जाणारा हा एक सोहळा आहे. या संस्काराबरोबर शिशूच्या आरोग्यासाठी उपयुक्त आणि आवडीच्या गोष्टींचाही समावेश केला जातो. अगदीच ताण्या बाळाला या गोष्टी अनुभवणं अशक्य आहे, म्हणून तर पाच वर्षांपर्यंतच्या मुलामुलींचं बोरन्हाण केलं जातं. नकळत्या वयापासून कळत्या वयापर्यंत मुलांच्या आठवणी तयार होत जातात आणि कळत नकळत संस्कृतीशी, परंपरेशी, निसर्गाशी त्यांची नाळ जोडली जाते. बोरन्हाण घालताना बाळाला लागणार नाही अशा बेतानं वजनानं हलक्या पण आकर्षक तरी आरोग्यवर्धक अशा गोष्टी बोरन्हाणामध्ये वापरल्या जातात. त्यात चुरमुरे, लाया, हलव्याचे दाणे, छोटी छोटी बोरं, चिंचा, गाजराचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा तसेच रंगीबेरंगी गोळ्या आणि हल्ली तर चॉकलेट बिस्किटांचाही समावेश आहे. या सोहळ्यात सहभागी झालेल्या इतर मुलांनी तो खाऊ वेचून घरी न्यायचा असतो. या निमित्ताने इतर मुलांनाही या गोष्टी आठवणीत राहतात आणि उत्सवमूर्ती बाळाला किंवा त्या लहानग्या उत्सवमूर्तीला या खेळाची गंमत वाटते. हे बोरन्हाण घालताना त्या लहानग्या उत्सवमूर्तीचा साज नेहमीपेक्षा वेगळा असतो. बाळाला काळ्या रंगाचं झबलं किंवा सदरा घातला जातो. मुलींना काळ्या रंगाचे खणाचे परकर पोलके किंवा फ्रॉक घातला जातो. काळा रंग उष्णता शोषून घेतो. हिवाळ्यात शरीर उबदार राहावं म्हणून आपण काळे कपडे वापरतो आणि बाळालाही काळ्या रंगाचे कपडे अगदी उठून दिसतात आणि त्या रंगाच्या कपड्यांवर पांढऱ्या हलव्याचे दागिने किती गोड दिसतात नाही बाळ? मुलांना बासरी, मुकुट, हार तर मुलींना माळ, पैंजण, वाखी, बांगड्या असे हलव्याचे कितीतरी दागिने असतात. या शृंगारामुळे बालमूर्ती अधिक शोभून दिसते. आता बघूया की बोरन्हाण का करायचं असतं. त्या संदर्भात एक अशी आख्यायिका आहे की करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नयेत त्यासाठी सगळ्यात आधी बाळकृष्णावर हे बोरन्हाण केलं गेलं आणि तेव्हापासूनच सगळ्या लहान मुलांचं बोरन्हाण करायला सुरुवात झाली असं म्हटलं जातं.
शास्त्राप्रमाणे बघितलं तर या कालावधीत वातावरणात अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळं मुलांनी खावी, त्यांना मजा यावी यासाठी ते वेचून खाण्याची संधी दिली जाते.
म्हणूनच त्यात बोरं, उसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा यांचा समावेश केला जातो. खेळाच्या माध्यमातून या वस्तू मुलं वेचून खातात. पुढील वातावरणासाठी शरीर सुदृढ बनतं असं त्यामागे शास्त्रीय कारण आहे. आता हल्ली त्यात चॉकलेट, गोळ्या, बिस्किटं असतात, पण ते थोडं कमी ठेवावं आणि फळं आणि इतर नैसर्गिक खाऊ जास्त ठेवावा. तो मुलांच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. आता बोरणं कसं करायचं ते बघूया. बोरन्हाण करायच्या दिवशी संध्याकाळी तुम्ही तुमच्या दारासमोर सुंदर रांगोळी काढा. आजूबाजूच्या सगळ्या छोट्या मुलांना बोलवा. त्याचबरोबर जो उत्सव मूर्ती आहे, जो छोटा बाळ आहे, जी छोटी मुलगी आहे, तिला छान रंगाचा फ्रॉक, रंगाचे कपडे घाला, हलव्याचे सगळे दागिने घाला. एक पाट मांडा, त्या पाटाचं छोटी रांगोळी काढा, त्या पाटावर त्या छोट्या बाळाला बसवा, छोट्या मुलीला बसवा. जर ते बाळ अगदी छोटं असेल तर आई त्या बाळाला मांडीवर घेऊन बसली किंवा आजोबांच्या मांडीवर दिलं, मामाच्या मांडीवर दिलं तरीही चालतं आणि बाकीची मुलं गोल भोवताली बसवा. आता आई, आजी, मावशी, काकू किंवा चार शेजाऱ्यांनी बोलवा आणि बाळाला औक्षण करा. औक्षण झाल्यानंतर जो खाऊ तुम्ही आधी बनवून ठेवलाय, म्हणजे एका परातीमध्ये चुरमोरे, मोरे, लाया, कच्चे हरभरे, बोरं, ऊस असं सगळं एकत्र करून ठेवलेलं असेल ते बाळाच्या डोक्यावर तीनदा टाका. हळूच टाकायचं, बाळाला काही लागलं नाही पाहिजे. प्रत्येक सवाशिनीला असं तीन तीनदा करण्याचा मान द्या. या प्रकारे सगळ्यांना त्या उत्सवात सहभागी होता येतं आणि घरामध्ये बाळाचा एक सुंदर कौतुक सोहळा होतो. हा कौतुक सोहळा पार पडला की बाळाची झोपायची आधी दृष्टही नक्की काढा. आता या सोहळ्यासाठी आपापल्या मुलांना घेऊन आलेल्या लेकुरवाळ्या सवाशिनींना हळद कुंकू लावून त्यांचाही सन्मान करा. त्यांना तिळगुळ द्या, गप्पा गोष्टी, नाच गाणी यामुळे घरामध्ये सुंदर वातावरण तयार होईल आणि आयुष्यभरासाठी आठवणी जमतील. आता हे बोरणं कोण कोण करू शकतं? तर ज्यांच्या घरात पाच वर्षापर्यंतचं बाळ आहे, मुलगा आहे, मुलगी आहे, ते सगळे त्या काळासाठी हे बोरणं करू शकतात. हे बोरणं तुम्ही संक्रांतीच्या दिवशी करू शकता किंवा संक्रांतीपासून अगदी रथसप्तमीपर्यंत तुमच्या सोयीने कुठल्याही दिवशी करू शकता. अनेक जण तर बाळ अगदी एक वर्षाचं झाल्यापासून प्रत्येक वर्षी म्हणजे पाच वर्षाचं होईपर्यंत हे बोरणं करतात, काहीच हरकत नाही. किंवा काही जणांना दरवर्षी करायला जमत नाही तर बाळ एक वर्षापासून पाच वर्षाचं होईपर्यंत कुठल्याही एका वर्षी केलं तरी चालतं. या बोरणासाठी बाळाला हलव्याचे दागिने अवश्य घालावेत. बाजारात कितीतरी प्रकारचे हलव्याचे दागिने आलेले आहेत, त्यापैकी जे आपल्या बाळाला सूट होतील किंवा आपल्या बाळाला जास्त त्रास होणार नाही, टोचणार नाही अशा प्रकारे हलव्याच्या दागिन्यांची निवड करावी आणि ते आपल्या बाळाला घालावे.
हा झाला बोरन्हाणाचा संपूर्ण विधी. पण याशिवाय तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी दानधर्म नक्की करा. मकर संक्रांतीच्या दिवशी दानधर्म केल्यामुळे किंवा मकर संक्रांतीला नाही जमलं तर कमीत कमी रथसप्तमीपर्यंत जसं जमेल तसं दानधर्म केल्यामुळे आपल्या घरातल्या मुलांसाठी ते चांगलं असतं. दानधर्मामध्ये तुम्ही तीळ, गूळ या गोष्टींचं दान करा. त्याचबरोबर थंडीचे दिवस असल्यामुळे तुम्ही गोरगरिबांना ब्लँकेट्स, शॉल या सगळ्या गोष्टी दान करू शकता. मकर संक्रांतीमध्ये दानाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. दान केल्यामुळे संपूर्ण कुटुंबाची प्रगती होते. कुटुंबाला त्या दान पुण्याचा लाभ होतो. खास करून जर दान करताना तुम्ही बाळाचा हात लावून त्या गोष्टी दान केल्यात तर ते दान बाळाकडून दिल्यासारखं होतं, ज्याचा लाभ आपल्या बाळालाच होतो. मुलांच्या नावे दानधर्म केल्याने मुलांना त्या पुण्याचा लाभ होतो आणि त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी ते कल्याणकारी ठरतं. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपली संस्कृती चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली परंपरा, आपली ओळख जपूया, वाढवूया.